कथेचे नाव आहे भला माणूस. गाव तसं लहानसं, तिथं वीज नव्हती की मोठ्या गावाशी जोडणारा पक्का रस्ता. पण कसं कोण जाणे, त्या गावी पोस्ट ऑफिस होतं. गावचं टपाल तसं कमीच, पण गावाला वाड्या बऱ्याच, थोड्या थोड्या अंतरावर वस्त्या. एखादं पत्र पोचायला पाच सहा किलोमीटरची चक्कर पडणार, पण त्या पोस्टमनला त्या अंतराचं काही वाटत नसे. त्याचं नाव भल्या. मूळ नाव भलेजी होतं म्हणे, पण गाव त्याला भल्याच म्हणे. छोटी मुलं भल्या दादा म्हणायची. त्याची सायकल निघाली की तो सारखी घंटी वाजवत चालवायचा. मुलं नाचायचीत, भल्या दादा आला, भल्या दादा आला. भल्या त्यांना हसून हात हलवायचा. मुलं विचारायची, आमचं टपाल आहे का? तो म्हणायचा, नाही नाही. कधी मुलं भलरी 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 दादा भलगडी दादा हे गाणं म्हणायची. त्याचा वेश साधा, पायजमा व शर्ट, वर पांढरी टोपी, अंगावर खाकी डगला, त्यावर पोस्टमन या शब्दाचा पितळी बिल्ला. त्या खाकी डगल्याला तीन मोठे खिसे, त्याच्या झाकणावर पितळी बटणे, त्यावर सरकारी चिन्ह. संध्याकाळी पंधरा वीस किलोमीटरवरून खांद्यावरून पोस्टाची थैली घेऊन रनर यायचा. तो आदिवासी असावा. तो खरोखरीच पळत येत असे. रघुनाथ गुरुजी थैलीची सील फोडून टपालाचं सॉर्टिंग करत मग भल्या दादा असा काही फास्टात पत्रावर शिक्के मारत बसायचा की नजर ठरायची नाही. एवढा फास्ट असूनही एखादं पत्र कधी शिक्क्याविना गेलं नाही. भल्या नुसता पत्र पोचवणारा हरकाम्या नव्हता. घराघरातल्या आयाबायांचा तो भाऊच जसा. कुणाचं पत्र आलं की वाचणार कोण, तर भल्याच. मग एका खिशातून कोरं कार्ड काढणार, म्हणणार, मावशी एक आणा काढा, उत्तर लिहून टाकू. सरकारी एक आणा टाकायला आतला खिसा, तिथं इतर काही ठेवायचं नाही. मग भल्याभोवती त्याच्या बहिणींचा मावशांचा गराडा पडणार. कोणी सांगतंय त्याला म्हणावं, कोणी म्हणतंय इकडली काळजी करू न ग. हे सगळं भले ऐकून घ्यायचा आणि एका कार्डात सगळं बसवायचा, वाचून दाखवायचा. आयाबाया माना डोलवायच्या. आलेल्या पत्रावर तिकडचा पत्ता असला तर ठीक, नाहीतर शोधाशोध. नंतर भल्यादादा ते भल्यादादाला तेही पाठ झालेले. एका घरावर दुःखाची छाया असायची. त्याचं पत्र नसलं तरी भल्यादादा जाऊन पाणी पिऊन चार गोष्टी बोलून पुढं जायचा. त्या घरच्या मुलीला लग्नानंतर सासरच्यानी घरी आणून सोडलं. सासरा मोठा खाष्ट, त्याला पैशाची हाव. आता लग्न झालेली मुलगी घरी सांभाळायची म्हणजे सोपं आहे का? कुणी तिला लग्न कार्याला बोलावे ना, अपशकुन होईल म्हणून. भल्यादादा एकदा जाऊन बसला. तेव्हा ती मुलगी सखू एकटीच होती. भल्यानं विचारलं, आपण तुमच्या नवऱ्यालाच पत्र लिहायचं का? ती म्हणाली, ते सासऱ्याच्या मुठीत आहेत, पत्र पाठवलं तर जातं सासऱ्याच्या हातात. पण नवरा बरा माणूस आहे का? हां, चांगलं आहेत ते मनानं.
कुणी तिथं मैत्रीण आहे का? तिला पत्र पाठवलं की ती गुपचूप नवऱ्याला देईल अशी. सखू हो म्हणाली. तिकडं असताना सईबाईशी ती मन मोकळं करायची. भल्यादादानं धोपटीतून अख्खा कागद बाहेर काढला. पत्र लिहू लागला. वळणदार अक्षर, मोत्याच्या सऱ्या ठेवल्यात असं वाटावं. सखूच्या शब्दात सखूची व्यथा मांडली. या, मला घेऊन जा, जगात कुठेही राहू पण आपला संसार आपण करू, अशा अर्थाचं बरंच काही. नंतर सखूला वाचून दाखवू लागला. सखूच्या डोळ्यांना धारच लागली. पुंदके संपल्यावर म्हणाली, दादा तुम्हाला कसं कळलं हो माझं दुःख? त्या पाकिटाचे पैसे भल्याने घेतले नाही. त्या सईबाईच्या नावावर पत्र गेलं. एके दिवशी घंटा जोरात वाजवत भल्या सायकलवर सखूला येताना दिसला. उतरला. नवऱ्याचं पत्र. सखू आनंदली, लाजलीही. म्हणाली, दादा वाचून दावा ना. भल्या म्हणाला, नवरा बायकोचं पत्र मी कसा काय वाचू? थोडक्यात नवरा तिला न्यायला येणार होता. तो आला, तिला घेऊन गेला. भल्या दरवर्षी सखूला भाऊबीजेला पाच रुपयांची मनी ऑर्डर पाठवतोच. अशा अनेक गोष्टी. एका घरचा एक तरुण मुलगा भांडून घर सोडून शहरात गेला. पोराच्या आठवणीनं यमुनाबाई रोज डोळ्यातून पाणी काढायची. पोरानं लग्न केलं, त्याला दोन पोरं झाली, अशा बातम्या आल्या की यमुनेला जरा पूरच. भल्यादादा तिचं सांत्वन करायचा. एकदा भल्या यमुना मावशीला म्हणाला, आपण त्याच्या बायकोलाच पत्र लिहिलं तर झालं. पत्रात मावशीनं सुनेला आशीर्वाद दिले. मुलांची या वयात कशी काळजी घे ते लिहिलं. या वयात पोरांच्या कलानं घ्यावं, उगा मारू नये असं तसं लिहिलं. लहान पोरं म्हणजे गुरांचे बछडे की, असं काय काय. नवऱ्याचे थोडक्यात गुणदोष, त्याला जेवायला काय केलं का लई आवडतं, त्याचं मन कसं सांभाळ वगैरे वगैरे. पत्रात कुठेही तुम्ही या असं लिहिलं नव्हतं. पण पत्र पोहोचताच सुनबाई खूप रडली. उठली, मुलांना घेऊन इकडे यायला निघाली. नवऱ्यालाही म्हणाली, यायचं तर या, नाहीतर आम्ही आमच्या आजीकडे चाललो. शेवटी आला तोही. घरात आनंदाचा कल्लोळच. नातवंड घरभर अंगणात बागडत होती. तेवढ्यात भल्याची घंटा वाजली. मग काय, भल्याविषयी काय काय सांगायचं. किती जणींना किती जणांना त्यानं साक्षर केलं. पत्र मी लिहितो पण सही तर तुमची हवी, म्हणून पहिली सही, मग पत्ता, मग घरावर नावाची पाटी आणि पुढे तर स्वतःचं पत्र लिहून टाकण्याइतकी प्रगती. गरीब मुली, लग्नाचं पाहायला कुणी नाही अशांची लग्न जमवली. किती जणींना पोस्टाची सर्टिफिकेट घ्यायला लावली आणि तो सर्टिफिकेटांचा गठ्ठा म्हणजे त्यांच्या जगण्याचा आधार झाला. या सगळ्याला ग्रहण लागावं असं एकदा घडलं. भल्यादादा सायकल मारत चालला होता. एके ठिकाणी गडबड दिसली म्हणून थांबला. कुणाच्या घरावर जमिनीवर जप्ती आलेली. गरीब शेतकऱ्याचं घर, हजार दीड हजार रुपये कुठून आणणार? माणूस जाव अशी बायका पोरं रडत होती. भल्यानं खिशात हात घातला. मनी ऑर्डरचे पैसे होते सरकारी खिशात, पण काय झाले ते कळलेच नाही. त्याने पैसे काढले, ते भरले आणि जप्तीतून कुटुंब सुटलं.
रडारड थांबली. सगळे भल्यादादाला आत यायला सांगत होते, पण भल्यादादा आता सुटला होता पोस्ट ऑफिसच्या दिशेने. त्या प्रवासात त्याची घंटी एकदाही वाजली नाही. रघुनाथ गुरुजींपुढे गेला, खाकी डगला काढून ठेवला आणि म्हणाला, मी सरकारी पैशाला हात लावला, मला पोलिसात न्या, बेड्या घालून फिरवा गावभर. रघुनाथ गुरुजींनी सगळं समजावून घेतलं. अडचणीच्या वेळेसाठी ठेवलेले हजार रुपये काढले आणि भरले. म्हणाले, पैशांची पूर्तता झाली, तुझ्यावर कुठलाही दोष नाही. तू आता खाकी डगला चढव आणि काम कर. त्या रात्री भल्यादादा नाहीसा झाला. तो आजवर कुणाला दिसला नाही. गावात सगळे त्याचं नाव अजून काढतात. नंतरचे पोस्टमन घराच्या अंगणात दुरून टपाल फेकतात आणि जातात. आयाबाया सगळ्या म्हणतात, काय भावासारखा उगवायचा तो. त्याची घंटी आता वाजली नसली तरी सावरलेले संसार छान चालले आहेत. साक्षर केलेल्या साक्षर झालेल्या मुली आता स्वतःच्या घरी खुशाली कळवीत असतात. भल्यादादाला न पाहिलेली पोरांची पिढी उदयाला आली आहे. त्यांना भल्यादादाच्या गोष्टी सांगितल्या जातात. सांगताना त्यांच्या आया डोळे का पुसतात हे मात्र पोरांना कळत नाही.